अंबड शहरात मोकाट कुत्र्यामुळे अपघात, अंबड नगरपालिकेच्या दुर्लक्षावर नागरिकांचा रोष. जालना येथून अहिल्यानगरकडे दुचाकीने प्रवास करणाऱ्या दाम्पत्याला अंबड शहरात मोकाट कुत्र्यामुळे अपघातास सामोरे जावे लागले. राष्ट्रपाल पाली वाघमारे व त्यांचे पती हे दोघे पॅशन प्रो दुचाकी गाडी क्रमांक MH 36 G 3863 वरून प्रवास करत असताना अंबड जालना रोडवरील अंबड शहरातील आस्था हॉस्पिटलसमोर अचानक मोकाट कुत्रा समोर आल्याने दुचाकी घसरून खाली पडली. या अपघातात राष्ट्रपाल पाली वाघमारे या किरकोळ जखमी झाल्या असून त्यांच्यावर हॉस्पिटल अंबड येथे उपचार सुरू आहे. सुदैवाने गंभीर दुखापत टळली. या घटनेमुळे अंबड शहरातील मोकाट कुत्र्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून अंबड नगरपालिकेच्या दुर्लक्षावर नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. शहरात मोकाट कुत्र्याची संख्या दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून नागरिकांनी यापूर्वी अंबड नगरपालिकेकडे लेखी अर्जाद्वारे मोकाट कुत्र्याची बंदोबस्त करण्याची मागणी केली होती. मात्र प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे आज अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या घटनेनंतर शहरातील नागरिकांनी अंबड नगरपालिकेकडे तातडीने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. नगरपालिकेने वेळेत उपाययोजना न केल्यास भविष्यात मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.